हा यूट्यूब फॅमिली, तर आपण आलोय शेतामध्ये. काल फवारा पण मारला इकडं. आणि तर मग बघा कुठं कुठं फवारा मारलाय आणि काय झालंय फवाऱ्यानी पा. मित्रांनो, पा कांद्यामध्ये थोडंफार गाबाळ होतं, ते थोडं कमी वाटते आज. बघा, सोयाबीनचं गबाळ आहे थोडं सुकल्यासारखं वाटत आहे आता. तर बरंचसं गबाळ आता कमी होईल मित्रांनो. तणनाशक मारायच लागत आहे, त्याशिवाय पर्याय नाही, नाही तर खुरापणं कठीण आहे मित्रांनो. तर अजून काय गबाळ मेलं नाही, 2-3 दिवसात जास्तीत जास्त मरल आता. तर बघा, कोपऱ्यामध्ये जरा दुधाळी होती, ती थोडी मरायला लागली आता. इकडं पण फवारा मारून घेतलाय असा. इकडं बुरशीनाशकचे फवारे मारलेत रोपाला आणि रोप पण उतरायला लागले आता. आणि इकडं थोडीशी भाजी. तर रोपाला काही आयब झाला आहे का काय? अजून थोड्या दिवसात रोप पण जास्त दिसल. अजून एवढी उगवण क्षमता कमीच आहे. तर 2-3 दिवसात अजून थोडं जास्त दिसल. तर कालच्या फवाऱ्यानी जरा रोप पण बरं वाटत आहे आता. लावायला येईलच आता थोड्या दिवसात. तर बघा कसं आहे रोप. फवारा मारल्याशिवाय पर्याय नाही आता. जास्तीत जास्त फवाऱ्याक लक्ष द्यावं लागन मित्रांनो. तर बघा, असं आपलं रोप आहे. तर वातावरण खूप थंडीचं आहे, त्याच्यामुळं आयबसुद्धा होऊ शकतो रोपाला. त्याच्यामुळं खूप काळजी करावं लागती मला. रोज यावं लागतंय पाहायला.
मित्रांनो, बघा रोप आपलं कसं आहे आणि सबस्क्राईब करा, कमेंट करा मित्रांनो आणि घंटीचं बटन दाबायला विसरू नका मित्रांनो. शेतकरी चॅनल आहे आपला, वेळोवेळी माहिती देत राहीन, अपडेट तुमच्यापर्यंत येतीलच.